नवीन वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष चालू होईल तरी सर्वांना सुख आणि समृद्धीचे जावे ही अशी माझी आशा आहे. आणि ही माझं चिटुकलं पिटुकलं आहे बघा, थांबा आता तुम्हाला दाखवते आम्ही काय आणले.
मम्मी मला ब्लँकेट दे ना.
उघड दिदी, ओपनिंग कर चल.
हा
थांबा,
थांबा.
हे बघा आम्ही पेस्ट्री आणली. ह्यातली चेरी कोणी खाल्ली? यातली चेरी माझ्या दीदीने खाल्ली. तिला चेरी फार आवडती बघा. आणि इतका मस्त फ्रेश केक होता. आणि केक आणला तरी तसा शिल्लक राहतो, त्याच्यामुळे आम्ही काही केक आणलाच नाही. म्हटलं चला पेस्ट्री आज आणूया, म्हणून आम्ही पेस्ट्री आणली. दीदी अजून काय खायचंय तुला सांग?
मला जुना केक खायचा.
बरं ओके. तर या सर्वांनी मस्तपैकी केक खायला. हॅपी न्यू इयर म्हणा सर्वांना.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
हम्म. हे बघा
मला बी बोलायचं.
जरा दीदीला दोन.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
Thank you baby in advance happy new year. आता एवढा वेळ काय आपण व्हिडिओ चालू ठेवणार नाही आहे, बघू आता जमलं तर तुम्हाला ठेवेन, नाही तर मग नाही. तर या सर्वांनी पेस्ट्री खायला छान छान.
हम्म.
हं? बघा कसलं भारी आहे का नाही. या आता मी एक चेरी खाते बघा, ते तुम्हाला दाखवते.
एक तुझी छोटी शेरी.
माझी छोटी चेरी, तू मोठी का पप्पांची?
नाही बाबा, मला मोठी नाही आवडत.
हम्म असं मग तू खायची होती ना माझी बाबू.
पप्पाला पापा बा मोडून बा मोडून आता मी त्याला मोडून
या सर्वांनी केक खायला. बघू इकडे दे दीदी, थांबा तुम्हाला दाखवते. चॉकलेट केक आहे. हम्म.
चॉकलेट का मम्मी मला अंग ब्लँकेट दे.
गपकी बाय दीदी. हो का, चॉकलेट केक आहे.
हे मम्मीचं चॉकलेट केक आहे. हे आमच्या दोघांनी कोकोनट केक आहे आमच्या दोघांचा.
ह्या दोघांचा कोकोनट केक आहे, मला नाही तो आवडत.
ए, हा, मला नाही आवडत.
हम्म.
तुमचं ते कोकोनट आहे.
हम्म.
मम्मी दे गं माझं.
हा
थांब ना, मी कशी
बघू कसं लागतोय. वाव, चॉकलेटपेक्षा हाच केक एकदम फ्रेश आहे.
हम्म.
मला पहिल्यापासून असं केक खाताना तोट करत बसतात दर की बाबे. सांड फ ए गुदडी सांडशील आपल्या बाब्या. प्लेट नव्हती आणायची. हम्म. हम्म. दीदी दीदी सोप्या बस, चल उठ, चल सोप्या बस खायला.
नाही बाबा.
Wish you happy new year सर्वांना. उठ की दीदी, चल तिथं सोप्या हो, चला की तिथं बसा. इथं सगळं परत मुंग्या लागायच्या हो, काही झाडलं ह्याच्या हो का.
ये इकडं.
जा पोरीने माझ्या सगळं सांडलं, जाऊ दे आता ते झटकावं नंतर सगळं.
नाही.
सर्वांना हॅपी न्यू इयर. इकडे आमचे मिस्टर बसलेले आहेत, दीदी बसली का ग बाय? माझ्या लेकराला भुईला ठेवलंय ग बाया.
किती बस की.
हो का, माझं लेकरू कसं भुईला बसलंय तिथं दिसलं का? काय झालं का? हो का, तिने ह्याच्यावर सांडलं. हो का, ह्याच्यावर म्हणून म्हणलं नको इथं. हो का, इथं सांडलं म्हणून म्हणलं नको इथं तिथं. हॅपी न्यू इयर सर्वांना. बारा वाजल्या का? नाही अजून वाजल्या. आपलं आमचं फॅमिली फॅमिली आम्ही आपलं खात बसलोय बघा, खूप छानपैकी आहे ना दीदीचे पप्पा.
वाव शिरी.
आता माणूस आता कशाचं काय, आम्ही बाहेर गेलतो त्याच्यामुळं आम्हाला काय एवढं जमलं नाहीये, त्याच्यामुळं नाही घातलं. आता कसं आहे माहिती आहे का, आता कामं करून थकली, अख्खा किचन सगळा स्वच्छ धुवून काढला. उद्या सकाळ रोजचंच माझं असतं धुणं बरं का, पण एवढंच की उद्या सकाळ लई प्रॉब्लेम नको म्हणून आपलं नवीन वर्षाचं चकाचक टकाटक किचन काढला. तुम्हाला दाखवते बघा कसला स्वच्छ धुवून काढलाय मी. हो का, सगळं स्वच्छ केलं. माझ्या नवऱ्याने पण मला मदत केली. हो का, हो माझं दिसतंय काय? हो का, सगळं ही धुवून काढली, खिडकी बिडकी सगळं धुवून काढले. हो का, गॅस ही कसं टकाटक सगळं केलंय. रोजचं माझं असतं बरं का, पण आज जरा लईच वरपर्यंत सगळं धुवून घेतलंय त्याच्यामुळं. अगं सगळं बेसिंग बिसिंग सगळं टकाटकच धुवून काढले अख्खं. जाऊ दे म्हणलं सगळं स्वच्छ व्यवस्थित धुवून काढावं म्हणून. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना सुख आणि समृद्धीचा आनंदाचं जावं, त्यांच्या माझं आमचं बी जावं. काय करता आता.
हे का?
माझ्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आज मी व्हिडिओ टाकलेला होता माझ्या स्वतःच्या आवाजातला, आणि काय झालं मी आता माझ्या स्वतःच्या आवाजातच व्हिडिओ काढून टाकणार आहे, कारण सर्वांना म्हणजे बोलतात मला की ताई तुम्ही स्वतःच्या आवाजात व्हिडिओ काढा. तर मग मी म्हटलं चला आता आपण स्वतःच्या आवाजातलेच व्हिडिओ चालू ठेवायचे इथनं पुढं आता. आणि ओके ओके ठीक आहे, ओके भावा. <laughs> हो का, आमचं कसं चिचुडं खातंय केक माझं पिलू. हो का, आहे का पेस्ट्री खात बसलं इकडे, तिचे पप्पा मोबाईल घेऊन बसल्या तर इकडं माझं लेकरू खातंय. खा बाब्या.
खा दमादमाने खा, तोटकरा बसू सर ना खाऊ. या सर्वांनी खायला केक बोलवा की. मच्छर तर बाय कुठं नाही येते तो, इतकं मच्छर तर घरात शिरत्यात काय बोलूच नका, लय मच्छर आल्या तर. रान आहे, शेती आहे आमच्या साईडला, त्याच्यामुळे लय मच्छर वगैरे असतात. जाऊ दे आता काय करायचं. केस धुतलेली वाळली नाही ती, काही नाही, ती तशीच कुंडून बसलेली, ती तशीच बसली. जाऊ दे, मरू दे, काय करायचं.
पप्पा
हम्म, सगळ्यांनी मटण बिटन चांगलं हाणलं असेल, तर आम्ही पण मटणच केलं आज.
काय बस.
जाऊ दे म्हणलं, चिकन आपलं बनवलेलं तेवढंच आपलं खाल्लं. बिर्याणी वगैरे नाही, सुकं केलं तर मस्तपैकी संपून पण गेलं. उद्याच्याला नको, व्यवस्थित आपलं उद्या करायचं वेगळं काहीतरी आयटम. दिदे चमच्याने खाती दे. मी तर म्हणाले तिला प्लेटच द्या, पण त्यांनी ऐकलंच नाही माझं काय, तशीच दिली. आणि आता ती झोपायच्या टायमिंगला बराबर सगळ्या रानात होईल बघा, आहे का नाही? तुला खायचे तेवढंच खा, राडा करू नको. कसं तिने केकच्या म्हणल्या हो का, तुम्हाला दाखवते. थांब थांब, बंद नको करू, थांब थांब थांब. हो का, कसं केलंय बघा पुरीने माझ्या.
मी नाही दाखवलं.
नाही दाखवलं तिने. हो का, केक सगळा कसा ही चमच्यानुसार असं वेगळा करून ठेवलाय. काय केलंय काय त्या केकचं काय माहिती, नुसतं वाटोळं केलंय त्या केकचं पुरीने माझ्या. जाऊ दे आता, उगाच नको खवळायला.
बघा मित्रांनो,
बघा मित्रांनो म्हणते हो का, दाखव तुझ्या मित्रांना मैत्रिणींना दाखव की, मावशांना, तायांना, काकांना, आंटींना दाखवा. दाखवा की कसं केलंय का, दाखव की दाखव. उघड उघड उघड.
माग मार.
कोण कशाला मारतंय, उघड की. लय चॅप्टरपणा करते मग तू. हो का, कसा केक केला हो का, अरे कसं झाकून ठेवते या. खोटं नाही सांगत. ती केक आणल्यापासून मामा केक मामा केक तरी मोठा आणला नाही हो बरं.
मम्मा
आणि गेलं भेटतंय कसं घरात बी आपल्या स्वतःच्या असं. हाय. अगं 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 दिच्यामध्ये झाडा की ब्लँकेट तिथं बाहेर झाडून या की.
लागलं.
मम्मा
हम्म, दाखव तोंड तुझं. हो का केक कसा केलाय. जा तोंडावून असा हात फिरव बाबा, जा. नकोच म्हणती बाबा, जा हात फिरव तोंडावर बाब्या.
पप्पा ना पप्पा. मित्रांनो ही बघा तोंड.
आम्ही रोजच बारा वाजेपर्यंत जागत असतो आणि बराबर बाराला हॅपी न्यू इयरचं हे मला मला मी आता म्हणलं मी झोपते बाय नाही म्हणजे आता बारा वाजता थांबवायचं थांबवायचं. आता थांबली बघा पावणे बारा वाजले. आणि खुशाल मला म्हणते व्हिडिओ काढ बाया. म्हणलं माणसं जागे असते ती नसते ती. म्हणलं बरं जाऊ दे चला व्हिडिओच काढावा म्हणलं, म्हणून ते मी व्हिडिओ आता काढला.
ये देखो मेरे तोंड चला मेरे तोंड.
ए,
चकाचक हो गया क्या मेरा तोंड.
चला मग सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व आनंदी सुखा समाधानाने राहावं. दोन हजार पंचवीस सगळ्यांना छान जावं.
आ, तुम्हाला अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी नीट राहावा.
हॅपी बर्थडे काय म्हणलेली तू? हॅपी बर्थडे का काय म्हणलेली तू?
Happy birthday.
दुसरंच काहीतरी तू म्हणलेली होती.
तोंड पुसणे की बा टावेलला.
पप्पा मी काय बोल, माझी मम्मी लाडकी.
दरवडणीने पुस माझ्या. हा माझी मम्मी लाडकी. बरं चला सर्वांना भेटू उद्याच्याला. चला बाय बाय,
बाय बाय,
शुभ संध्याकाळ,
शुभरात्री. इथं का ठेवली?
शुभरात्री. हम्म शुभरात्री. बघा माझी मुलगी किती हुशार आहे, मला म्हणते शुभरात्री. चला गुड नाईट, बाय बाय.